अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमच राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. मी आज जो उपाय सांगणार आहे तो माता लक्ष्मी महालक्ष्मी आपल्या घरामध्ये येण्यासाठी, वाढण्यासाठी, स्थिर राहण्यासाठी. कारण आज बघा सगळ्यांना पैसा पाहिजे असतो. आज कोणी जरी आपल्या आसपास असेल तर प्रत्येकाला पैसा हा पाहिजे. जगामध्ये पैशाशिवाय आज काही चालत नाही. आपण आपल्या घरामध्ये पैसा असेल तर काही गोष्टी करू शकतो, पैसा नसेल तर काहीच करू शकत नाही. पैसा असणाऱ्याला पण पैसा पाहिजे आणि पैसा नसणाऱ्याला पण पैसा पाहिजे असतो. कारण पैसा हा सगळीकडे द्यावा लागतो. दवाखान्यात जावा, भाजीला जावा, कुठेही जावा, पैसा पाहिजे. कितीही श्रीमंत माणूस असला तर तो त्याला सुद्धा पैसा पाहिजे असतो. आज आपल्या अंबानी घ्या, क्रिकेट क्रिकेटर सचिन तेंडुलकर घ्या, नंतर तुम्हाला सांगते फिल्म स्टार जे आहेत ते घ्या, त्यांच्याकडे किती पैसा आहे तरीसुद्धा ते पैशासाठी कष्ट करतात, मेहनत करतात, काम करतात. म्हणून आपण सुद्धा आपल्या घरामध्ये भरपूर पैसा यावा, आपल्या घरामध्ये संपत्ती वाढावी, पैसा भरभरून यावा, यासाठी काम, कष्ट आणि हा उपाय करायचा आहे. हा उपाय आपल्याला काम, कष्ट आणि मेहनत करताना करायचा आहे. तुम्ही हा उपाय नुसता केला, उपाय करत बसला तर तुमच्याकडे पैसा येणार नाही. तर तुम्ही काम करताय, व्यवसाय आहे तो व्यवसाय भरभरून वाढेल, पैसा येईल. नोकरी आहे, प्रमोशन मिळेल, पगार वाढेल, तुमच्याकडे पैसा येईल. हे करायचं आहे तुम्हाला. नोकरी, पैसा, नोकरी, व्यवसाय करून तुम्हाला हा उपाय केला तर तुम्हाला त्यामध्ये फायदा मिळणार. हा उपाय करत असताना तुम्हाला काही गोष्टी सांगणार आहे. हा उपाय तुम्ही प्रदोषकाळी किंवा ब्रह्ममुहूर्तावरती सकाळी करायचा आहे. सकाळी लवकर उठायचं, ब्रह्ममुहूर्तावरती तुम्ही तुमच्या घरातली साफसफाई करायची आहे, कारण माता लक्ष्मीला जेवढी साफसफाई आहे तेवढी आवडते. त्यानंतर तुमच्या घरामध्ये जेवढं सुगंधित वातावरण ठेवता येईल तेवढं ठेवायचं. म्हणजे बघा, गुलाबाचं अत्तर असेल, गुलाबाचं रोज वॉटर म्हणजे गुलाब जल असेल, ते सगळीकडे घरामध्ये शिंपडा, सुगंधित अगरबत्ती लावा, <coughs> रूम फ्रेशनर <coughs> रूम फ्रेशनर मारा किंवा धूप, दीप सॉरी धूप कांडी लावा, सुगंधित अगरबत्ती लावा, रूम फ्रेशनर लावा. जे म्हणजे घरामध्ये जेवढं सुगंधित ठेवता येईल तेवढं. मोगऱ्याची फुलं आणून ठेवा, गुलाबाची फुलं आणून ठेवा. त्यामुळे घरामध्ये सतत सुगंधित वातावरण, जेवढं आनंदित आणि सुगंधित वातावरण तुम्ही तुमच्या घरामध्ये राहील तेवढं तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी येणार. माता लक्ष्मी ही खूप चंचल आहे, त्यामुळे तुम्ही ही माता लक्ष्मीला म्हणायचं नाही मा तू मला पैसा दे, पैसा दे, पैसा दे, तर तिला तो मी असं म्हटला मला पैसा दे, माझ्याकडे पैसा येऊ दे, मला भरपूर पैसा होईल असं म्हटला तर ती माता लक्ष्मी ही चंचल आहे, ती धावत जाईल, तिच्या मागे तुम्हाला धावायची वेळ येईल. त्यापेक्षा तुम्ही माता लक्ष्मीला प्रार्थना करायची. सकाळी तुमच्या देवघरामधली पूजा वगैरे झाल्यानंतर किंवा प्रदोषकाळी संध्याकाळी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता, सहा ते साय सात या वेळेत किंवा सकाळी नऊच्या आधी. उपाय करत असताना तुमच्या देवघरामध्ये माता लक्ष्मीचा फोटो हा पाहिजेच. तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीचा फोटो नसेल तर आवर्जून तुम्ही उद्या अमावस्या नक्की आणा, कारण अमावस्येला कुठल्याही देवाचे फोटो तर आणले तर खूप चांगलं असतं. तर तुम्ही उद्या माता लक्ष्मीचा फोटो आणा. ती माता लक्ष्मी कमळाच्या फुलामध्ये बसलेली आणि हातामधून पैसे सोडतेली अशी माता लक्ष्मीचा फोटो आणा. हा फोटो स्वच्छ पुसायचा, त्याला गंध, हळद, कुंकू, लाल चंदन हे सगळं लावायचं, गुलाबाचं फूल अर्पण करायचं, गुलाबजल सगळ्या देवघरमध्ये शिंपडायचं, तुमच्या अंगावरती सुद्धा गुलाबजल शिंपडायचं, लाल आसन बसायला घ्यायचं, त्यानंतर लाल वस्त्र तुम्ही परिधान करायचं, कपाळाला लाल चंदन, हळद कुंकू आणि जे कुंकुमार्जन तुम्ही केलेलं असतं दुर्गा सप्तशतीला, तुळजाभवानीला, ते कुंकुमार्जन कपाळाला लावायचं. त्यानंतर कमळगड्ड्याची माळ किंवा स्फटिकाची माळ तुम्हाला लागेल एकशे आठ मण्यांची. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा जो आहे तो कलाव्याचा दोरा, म्हणजे जो लाल पिवळा दुकानामध्ये देवाच्या देवळाच्या आसपास किंवा मंदिराच्या आसपास किंवा पूजेचं साहित्य मिळतं तिथे तुम्हाला तो कलाव्याचा दोरा जो लाल पिवळा असतो तो त्या दिव्याची वात करायची आणि त्या शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आणि तुम्ही माता लक्ष्मीला प्रार्थना करायची, हे माता लक्ष्मी आमच्यावरती सदैव तुझा तुमचा आशीर्वाद राहू दे, तुझा कृपा आशीर्वाद राहू दे, तुझ्या कृपेचे पात्र आम्हाला तू कर, असं प्रार्थना करायची आणि मंत्र म्हणायला सुरू करायचं. हा जो मंत्र आहे तो प्राचीन काळापासून सिद्ध असा मंत्र आहे. ही साधना ही साधना तुम्ही करत असताना अगदी मनापासून करा. साधना जेवढी तुम्ही कराल तेवढं तुम्हाला फळ मिळणार आहे. कारण कसं आहे, करायचं म्हणून कुठलाही उपाय जर तुम्ही केला तर त्याचा फायदा नाही, करायचं म्हणून काम केला तर त्यातून तुम्हाला फायदा होणार नाही, पैसा मिळणार नाही. करायची म्हणून नोकरी जर तुम्ही केला तर तुम्हाला प्रमोशन कोणी देणार नाही. मनापासून काम करा, नोकरी जिथं करता तिथं तुम्ही तुमच्या वरच्या अधिकाऱ्यांची मनं जिंका, तुम्हाला नक्कीच प्रमोशन मिळेल. तुम्ही व्यवसाय करताय त्यात तुम्ही स्वतःला झोकून द्या, व्यवसायामध्ये मनापासून लक्ष घाला, तुम्हाला त्यातून फायदा मिळेल. तसं तुम्ही हा मंत्र मनापासून म्हणा, सिद्ध करा, साधना करा आणि मंत्र म्हणायला सुरू करा. शंभर टक्के तुम्हाला नव्हे एक हजार एक टक्का तुम्हाला खात्रीनं सांगते, महिना ते दीड महिन्यामध्ये तुम्हाला शंभर टक्के फरक पडेल. हा मंत्र जो आहे तो कसा म्हणायचा, तर लाल वस्त्र, लाल आसन घ्यायचं आणि बसायचं. नैवेद्य काय बघा, माता लक्ष्मीला ड्रायफ्रुट्स खीर, खडीसाखर किंवा वेलची हे तुम्हाला दाखवायचं. म्हणजे खडीसाखरेचा नैवेद्य दाखवा, वेलदोड्याचा नैवेद्य दाखवा किंवा खिरेचा नैवेद्य दाखवा किंवा ड्रायफ्रूटचा नैवेद्य दाखवा. हे नैवेद्य तुम्ही दाखवायचा आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आणि कमळगड्ड्याची माळच घ्या शक्यतो, कारण कमळाचं फूल हे माता लक्ष्मीला खूप खूप प्रिय होतं. आणि मग त्या कमळाच्या गड्ड्या क म्हणजे कमळाचे बी जे आहेत ते त्या माता लक्ष्मीला खूप प्रिय असतात. म्हणून ह्या माळे माळेपासून तुम्ही जर हा मंत्राची साधना केला तर तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल. काय काय साहित्य सांगितलं, शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा कलाव्याच्या दोऱ्यानंच लावायचा. तुमची सगळी पूजा, तुमचं सगळं मंत्र म्हणजे महालक्ष्मीची पूजा मंत्र म्हणेपर्यंत तो दिवा राहिला पाहिजे असा लावा. तुम्ही फ्रूट, ड्रायफ्रूट्स, खीर, वेलची किंवा खडीसाखरेचा नैवेद्य दाखवा, गुलाबजल लावा, गुलाब अत्तर लावा माता लक्ष्मीच्या फोटोला आणि मग तुम्ही मंत्र म्हणायला बसा. मंत्र साधा सोपा आहे, खूप प्राचीन काळापासून हा मंत्र आहे, पूर्वजांच्यापासून हा मंत्र आलेला आहे. खूप लोकांनी याची साधना केलेली आहे, त्यांना ह्याचा फायदा झालेला आहे. हा मंत्र काय आहे बघा, ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध ओम श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. हा मंत्र लिहून घ्या किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देणार आहे. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध ओम श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. हा दररोज एकशे आठ वेळा तुम्ही मंत्र म्हणायचा आहे. आणि अजून एक महत्त्वाची अगदी पॉवरफुल तुम्हाला मी म गोष्ट सांगणार आहे, ते म्हणजे दिवाळीच्या दिवशी म्हणजे लक्ष्मीपूजनच्या रात्री तुम्ही रात्रभर जर हा मंत्र म्हणत बसला देवघरामध्ये, लाल आसन घेऊन, लाल कपडे घालून किंवा लाल हे लाल वस्त्र, लाल आसन, म्हणजे लाल आसन घ्यायचं, लाल वस्त्र परिधान करायचं, कपाळाला लाल कुंकू टिळा लावायचा आणि रात्रभर तुम्ही हा मंत्र जर म्हणत बसला लक्ष्मीपूजन दिवशी दिवाळीच्या, तर पहाटे पाच ते साडेपाचच्या दरम्यान महालक्ष्मी माता तुम्हाला कुठल्या नाही कुठल्या रूपात दर्शन देईल किंवा कुठला नाही कुठला संकेत तुम्हाला देईल आणि मग तुम्हाला माता लक्ष्मी प्रसन्न इतकी होईल इतकी होईल की तुम्हाला म्हणेल तेवढा पैसा मिळेल, म्हणेल तेवढा पैसा मिळेल. पण हे उपाय करत असताना काम कष्ट हे करायलाच लागतील. उपाय मी सांगते, हे काम आणि कष्ट आणि नोकरी प्रामाणिकपणे करण्या केल्यानंतरचे उपाय उपाय दररोज करा. तुम्हाला महिना सव्वा महिन्यात शंभर टक्के नव्हे एक हजार एक टक्के फरक पडणारच. मी अजून एक सांगते, मी माझ्या स्वतः मी केलेला उपाय सांगते. हाही मी उपाय उद्यापासून, हा उपाय तुम्ही उद्या महालक्ष्मी अमावस्या सर्वपित्री अमावस्या चालेल, अमावस्यापासून केला तरी चालेल, घटस्थापने दिवशीपासून केला तरी चालेल. नक्की तुम्ही हा उपाय करायला सुरू करा. मी अजून एक गुलाबजल, म्हणजे माता लक्ष्मीला गुलाब अत्तर खूप प्रिय आहे, गुलाब अत्तर मी आणून ठेवलेलं आहे. आणि हा शुक्र आहे आपला, हा शुक्र मजबूत करण्यासाठी, जेवढा शुक्र मजबूत तेवढी माता लक्ष्मी आपल्याकडे. हा शुक्राची जागा आहे, इथे मी रोज गुलाब अत्तर लावते. आणि ह्या बोटाने म्हणजे आपल्या उजव्या हाताचा जो बोट आहे तीन नंबरचा, त्या बोटाने, मधल्या बोटाने ओम शुक्र शुक्राय नमः, ओम शुक्र शुक्राय नमः हा मंत्र मी म्हणायला सुरू केल्यापासून माझ्या घरामध्ये मला खूप म्हणजे फरक पडलेला आहे. पैसा ऑलरेडी माझ्याकडे सगळं देवानं मला दिलेलं आहे, माझ्याकडे सगळं आहे. पण मा मी पहिल्यांदाच तुम्हाला सांगितलं, किती पैसा असला तर माणसाला पैसा हा पाहिजे असतो. तर मी हा मंत्रसुद्धा म्हणताना माझ्या आयुष्यात खूप फरक पडलेला आहे, पैसा आलेला आहे. तर तुम्ही हा मी सांगितलेला नक्की उपाय करा. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. हा उपाय नक्की म्हणजे नक्की करा, कारण प्राचीन काळापासून आलेला हा मंत्र आहे. त्यामुळे महालक्ष्मी माता तुम्हाला नक्की प्रसन्न होईल. माझ्या व्हिडिओला तुम्ही जे कोणी नवीन बघत असाल त्यांनी जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. माझ्या मुलीचे सुद्धा शॉर्ट डेली व्लॉग आहेत, त्याच्यावर सुद्धा तुम्ही सबस्क्राईब करत जा. कुणाचाही व्हिडिओ तुम्ही बघत असाल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण कोणाला नाही कोणाला तुम्हाला तुमच्या एका सबस्क्राईबनं जो व्हिडिओ बनवतो त्याला नक्की फायदा होतो. दुसऱ्याचं चांगलं झालं तर तुम्हाला त्यात वाईट वाटण्यासारखं काही नाही आहे, कारण तुमच्या एका सबस्क्राईबवरनं व्हिडिओ करणाऱ्याला खूप फायदा होत असतो. त्याचा फायदा झाला तर तुम्हाला आशीर्वाद मिळेल. त्यामुळे नक्की तुम्ही कुणाचाही व्हिडिओ बघत असाल तर नक्की सबस्क्राईब करत जा आणि माझ्याही व्हिडिओला आणि माझ्या मुलीच्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. तुमचं प्रेम, तुमचे <clears throat> आमच्यावरती असणारे जे प्रोत्साहन आहे त्याबद्दल मी तुम्हा सगळ्यांची खूप आभारी आहे. आणि माझे जे तुम्ही व्हिडिओ बघता, तुम्ही कमेंट करता, तुम्हाला आलेले अनुभव सांगता, त्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांची खूप खूप आभारी आहे. श्री स्वामी समर्थ.